नमस्कार, मी प्रिया. आत्ताच्या घडीची mothi batmi समोर येते. अनेकदा निवडणुका बोललं की आरोप प्रत्यारोप हे ठरलेलेच असतात. असंच काहीसं उदाहरण म्हणजे नगरचे खासदार सुजय विखे पाटील यांनी पारनेरचे आमदार निलेश लंके यांच्यावर टीकास्त्र सोडलं आहे. पारनेर येथील एका कार्यक्रमात ते बोलत होते. निलेश लंके यांच्यावर शोले चित्रपटातील प्रसंग सांगत टीका केली आहे. पाहुयात काय म्हणाले डॉक्टर सुजय विखे पाटील.
शोले पिक्चरमध्ये अमिताभ बच्चन जेव्हा हेमा मालिनीच्या मावशीला धर्मेंद्रचा हात मागायला जातो तर तो जे वर्णन करतो हे तुमच्या तालुक्याला एकदम फिट बसतं. तो म्हणतो, यार ते माझ्या मित्राचं लग्न करून द्या, तो बिचारा लग्न होत नाहीये. ती म्हणली काय कमवतो? तो म्हणता लग्न झालं तर कमवायला लागेल. मग लग्न झाल्यापर्यंत काही कमवत नाही का? नाही, आता कधी कधी हारजीत होत राहते. ती म्हणली हारजीत काय? नाही म्हणलं मटक्यामध्ये रोज तर जिंकू शकत नाही, कधी कधी हरावंही लागतंय. मग मावशी म्हणते अरे बापरे मटका पण खेळतो का? अरे मटका कुठे खेळतो, पण एकदा मित्रांनी दारू पाजली का मग मटक्यापासून उठतच नाही. ती म्हटली हे पण खरंय. मग आता काय? नाही पण तुम्हाला सांगतो मावशी, की याचं एकदा लग्न तर लावून पहा, तो बायांकडे जायचं पण सोडून देईल. आणि मग ती या मावशी म्हणते की तुझ्या मित्रामध्ये सगळे अवगुण आहेत, सगळे दुर्गुण आहेत, पण तुझ्या तोंडातून तुझ्या मित्राबद्दल चांगलंच वाक्य का निघतं? तो डायलॉग पहा आणि तुमच्या तालुक्याचा विचार करा.
आत्ताच्या मोठ्या बातमीमध्ये इथेच थांबतोय. मात्र तुम्ही पाहत राहा News 24 Sahyadri.